दुपारचे 4 वाजले होते. सवयीप्रमाणे तिचे पाय समुद्रकिनारी वळले. नेहमीप्रमाणे तिच्या घरी काम करणाऱ्या पारूमावशींना सांगितलं आणि त्यांनीही सवयीप्रमाणे एक वार वळून तिच्याकडे पाहिलं आणि आपल्या कामात पुन्हा मग्न झाल्या. तिच्या घरापासून किनारा 20 मिनिटांच्या अंतरावर होता. ती तिच्या नेहमीच्या ठिकाणी उभी राहिली. तिला ओल्या वाळूत उभं राहायला फार आवडायचं. लाटांचा ओला स्पर्श आणि लाटा परत जाताना पायाशी हुळहुळणारी वाळू. एरवी गंभीर असणारी ती त्या स्पर्शाने मोहरायची आणि लकेर का असेना पण हसू तिच्या चेहऱ्यावर उमटत असे. मनगटी घड्याळावर तिने एक वार नजर फिरवली. 4:20 झालेले. अजून कसा आला नाही असा विचार तिच्या मनात येतच होता की मागून धापा टाकत कोणीतरी तिला हाका देत येत होतं. तो जवळ आला आणि म्हणाला, अगं यार निशा, सॉरी, मला लेट झाला, पण काय करू, आज पत्रच उशिरा आलं आणि नितेशने फोन करून याबद्दल सांगितलं. असं म्हणून त्याने तिच्या हातात तिच्या आवडीच्या जुईच्या फुलांचा गजरा आणि त्याचं नेहमीचं पत्र तिच्या हाती दिलं. तिने गजरा उंदळीत घेऊन सुगंध घेतला आणि डोक्यात माळला. ती यशकडे पाहून मंद हसली आणि thanks यश, येते मी, असं म्हणून परतीच्या वाटेला लागली. घरी आल्यावर बघितलं तर आई आल्या होत्या. त्या तिने अर्धवट ठेवलेलं विणकाम पूर्ण करत होत्या. तिने हातातलं सारं पटकन खोलीत ठेवलं आणि बाहेर आईंजवळ येऊन बसली. कधी आलात आई? कळवायचं तरी ना, तुमच्यासाठी काहीतरी बनवलं असतं, ती म्हणाली. अगं अचानक ठरलं, म्हटलं काय करत असशील पाहून येऊ जरा. तुलाही एकटं वाटत असेल ना, त्या म्हणाल्या. हो ना, नितेशसुद्धा घरी नसतो, एकटी कंटाळे होतेच. हां, एवढं बोलून त्या पुन्हा आपल्या कामात व्यस्त झाल्या. ती हळूच आपल्या खोलीत आली आणि त्याचं पत्र वाचू लागली. तो लाडाने तिला सखी म्हणत असे. आजही त्याचं पत्र तसंच होतं, सजवलेलं, नीट आणि मोत्यासारखं अक्षर. प्रिय सखी, मी तुझ्यापाशी नाही आहे, पण मन माझं तुझ्यासाठी झुरतंय. राणे, मला माफ करशील ना? तुझ्या वेड्या राजाला समजून घेशील ना? काय राणे सरकार, रागवलात का? माफी असावी. मला माहिती आहे तुझं पुढचं वाक्य, पुरे झाली नौटंकी, हो ना? बरं आता खरंच सांगतो, मला माफ कर. काम एवढं आहे ना की काय सांगू, थोडीसुद्धा फुरसत नाही आहे. तिकडे यायचं म्हटलं तरी दुसरं एखादं काम येऊन धडकतं, नाहीतर एखादी फॉरेन टूर. हो, यावरून आठवलं, परवा मी लंडनला जातोय कॉन्फरन्ससाठी, तर पुढचे 2 आठवडे नो पत्र नो गजरा, कळलं का नकटे? आई कशी आहे? तिचा काही फोन बिन काही आला होता का? खरंच माफ कर मला, मी यायचा नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत आपलं नेहमीचं, मी तुझा राजा तू माझी राणी, जगात कुठेही सापडणार नाहीत आपल्यासारखी प्रेमात बुडालेली जोडी. तुझाच नीतू.
ती पत्र व्यवस्थित आत ठेवून बाहेर आली. आज नीतूचं पत्र आलेलं दिसतंय, आई म्हणाल्या. तो पत्रच पाठवतो फक्त, येतच नाही. किती ते काम, 6च महिने तर झालेत लग्नाला. काम असतं ना त्याला? हां, म्हणून ती हिरमुसली आणि चहा करायला स्वयंपाकघरात गेली. इथे बसलेल्या तिच्या सासूबाईंच्या डोळ्यासमोर भूतकाळ तरळू लागला. ही निशा नितेश शिंदे. पुण्यात सदाशिव पेठेत लहानाची मोठी झाली. निशा आणि नितेश लहानपणापासूनचे जिवलग मित्र मैत्रीण. सोबतच शाळा कॉलेज आणि घरही शेजारी. दोघांच्याही घरी आई बाबा आणि भावंडे असा परिवार. दोन्ही कुटुंब एकमेकांना चांगलीच ओळखत होती. एकमेकांच्या घरी त्यांचं येणं जाणं होतं. दोघे कॉलेजला असताना नितेशने तिला प्रपोज केलं होतं. या दोघांचा यश नावाचा कॉमन फ्रेंड होता. खरं तर मित्र म्हणण्यापेक्षा तो निशावर जीवापाड प्रेम करायचा, पण ते एकतर्फी, ते कुणालाही माहीत नव्हतं. तो फार छान कविता करायचा, सुंदर पत्र लिहायचा. निशाला वाचनाची फार आवड होती, पण नितेश पॉलिटेक्निकला असल्यामुळे त्याला या साऱ्यामध्ये रस नव्हता. पण कधीतरी निशाला सरप्राईज म्हणून तो तिच्यासाठी यशकरवी पत्र किंवा कविता लिहून द्यायचा. यशलाही थोडंसं समाधान वाटायचं, पण त्याने त्या दोघांच्या प्रेमाआड येण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. तो आपलं लिखाण अजनबी या नावानं कोणाच्याही नकळत करायचा. कधीतरी कट्ट्यावर कॅन्टीनमध्ये ग्रुप स्टडीजच्या वेळी निशाच्या तोंडून त्याच्या कथा कवितांच्या प्रशंसनीय प्रतिक्रिया ऐकून तो मनोमन सुखावायचा. पुढे कॉलेज पूर्ण झाल्यावर दोघेही नोकरी करू लागले. निशा शिक्षिका झाली तर नितेश सिव्हिल इंजिनियर झाला. पुढे एका वर्षानंतर लग्न करून दोघे पुण्याहून मुंबईला आले. सगळं सुरळीत सुरू असताना त्यांच्या सुखाला कोणाची तरी नजर लागली. एक दिवस संध्याकाळी ऑफिसनंतर दोघेही एकत्र बाहेर जेवण करून घरी परतत असताना त्यांना यश भेटला. खूप वर्षाने मित्र भेटले, त्यामुळे तो त्यांना आपल्या फ्लॅटवर घेऊन आला. गप्पा मारता मारता कधी 1.5-2 तास निघून गेले कळलेच नाही. रात्रसुद्धा बरीच झाली होती. यशने त्यांना त्या रात्री थांबून दुसऱ्या दिवशी जा असेही सांगितले, पण आपल्याला लेट नाईट ड्रायव्हिंगची सवय आहे आणि 1-1.5 तासात पोहोचू असे म्हणत नितेश बाहेर पडला. मागोमाग निशाही निघाली. पुन्हा भेटू असे म्हणत त्याने एकमेकांचे नंबर घेतले. नियतीने त्यांच्या नशिबी वेगळेच काही लिहून ठेवले होते. दिवसभरच्या थकव्यामुळे निशा हवेच्या झोक्याबरोबर झोपी गेली. नितेश संथ गतीने गाडी चालवत होता. अर्धा रस्ता कापला असेल नसेल तोच पुढून भरधाव येणाऱ्या ट्रकने यांच्या गाडीला धडक दिली व तसाच वेगाने निघून गेला. तो ट्रक रस्त्याच्या मधोमध चालत होता. त्यात त्याच्या ड्रायव्हरचं वेगावर नियंत्रण नसल्यामुळे नितेशच्या बाजूने गाडीचा जरा जास्तच चेंदामेंदा झाला होता.
निशाला पण बरंच लागलं होतं. तरीही ती कशीबशी बाहेर आली. नितेशचं बरं रक्त गेलं होतं. अजूनही रक्तस्राव सुरूच होता. ती भांबावून गेली होती. तिने यशला कॉल केला. रात्र जास्त झाल्यामुळे रहदारी नव्हतीच. त्यात तो एकाकी रस्ता. ती नितेशला बाहेर काढण्याचा निरर्थक प्रयत्न करत होती. तिच्या डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत होत्या. तिच्या जखमातूनही रक्त वाहत होतं. तेवढ्यात तिथे यश पोचला. त्याने खूप प्रयत्न करून त्याला बाहेर काढलं. तो त्याला त्याच्या गाडीत बसवत असताना नितेश त्याला म्हणाला, यश, निशाला सांभाळ. तुझ्यावर तिची जबाबदारी टाकून जातोय. आईबाबांना जप. यश त्याला धीर देत म्हणाला, मित्रा, तुला काही होणार नाही. तू ठणठणीत बरा होणार आहेस. धीर सोडू नकोस. निशासाठी तुला बरं व्हायचं आहे. शेवटचं वाक्य ऐकण्यापूर्वीच त्याची शुद्ध हरपली. यशने त्यांना जवळच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरने त्याला तपासून तो गेल्याचं सांगितले. हे ऐकून निशा यशच्या बाहूत कोसळली. यशने तिला ॲडमिट केलं. सकाळी यशने नितेश निशाच्या आईबाबांना कळवलं. ते आले. त्यांनी नितेशचे अंतिम संस्कार केले. नितेशला जाऊन 2 वर्ष झाली होती आणि निशा कोमात होती. ती कधीतरी शुद्धीवर येईल या आशेने सारे सावरत होते. आणि एक दिवस ती शुद्धीवर आली. तिने पहिला प्रश्न विचारला, नितेश कुठे आहे? यावर कोणी काही बोलणार तेवढ्यात डॉक्टरने काही न बोलण्याचा इशारा केला. कोणीतरी म्हणालं की तो ऑफिसला गेलाय. ती वेळ मारून नेली. थोड्या वेळाने सगळे बाहेर आले. तेव्हा डॉक्टर त्यांना म्हणाले, निशा तिच्या आयुष्यातला तो प्रसंग पूर्णपणे विसरली आहे. ज्या दिवशी तिला ते सारं स्वतःहून आठवेल, ती रडेल, तेव्हाच ती पूर्णपणे बरी होईल. तुम्ही जर तसा प्रयत्न केला तर ते तिच्या जीवावरही बेतू शकतं. एवढं बोलून ते तिथून निघून गेले. तिला आता घरी आणलं होतं. तिचं रुटीन सुरू झालं होतं. तिला नितेश कामासाठी अमेरिकेत गेल्याचं सांगितलं होतं. आता सगळ्यांची कसोटी होती. त्यांना साऱ्यांना त्यांच्यात नसलेल्या नितेशला जिवंत ठेवायचं होतं निशा बरी होईपर्यंत. आता यशची परीक्षा होती. त्याला मित्राच्या वचनाला जागायचं होतं. प्रेमाला जपायचं होतं. त्याच्या लेखणीतून तिच्या प्रेमाला जिवंत ठेवायचं होतं. कारण त्या साऱ्यांसाठी 2 वर्षाचा काळ लोटला होता. पण ती अजूनही तिथेच होती. खोलीतला टेबल लॅम्प कोपऱ्यात जळत होता. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने टेबलावरचे कागद फडफडत होते आणि ती बाल्कनीत उभी होती. तिच्या हातातला कागदसुद्धा फडफडत होता आणि डोळ्यातून झरझर पाणी वाहत होतं. ती सारी पत्रं होती नितेशनं तिला लिहिलेली. आज पूर्ण वर्ष लोटलं होतं. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. तिला वाटत होतं आज तरी तो येईल, पण तिची निराशा झाली होती. आणि आजही यशकरवी त्याचं पत्र आलं होतं. शुभेच्छा होत्या त्या पत्रात आणि इतर मजकूर रोजचाच. ती आज खूपच दुखावली होती. एरवी पत्रातून जाणवणारा नितेश आज तरी तिला जवळ हवा होता. तिने उन्हं कलेस्तोवर डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहिली होती. आता 11 वाजत आले होते. अवघा एक तास राहिला आणि तिच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा दिवस साजरा न होताच संपणार होता.
दुखावलेल्या मनाने तिने लॅम्प बंद केला आणि बेडवर येऊन पडून राहिली. तेवढ्यात दारावरची बेल वाजल्याचा आवाज आला. एवढ्या रात्री कोण असा विचार करत असताना तिला वाटलं नितेशच असेल. आपल्याला सरप्राईज द्यायला आला असेल. आता चांगलीच रुसते, मग मनवू देत. अशा सगळ्या विचारांनी तिने हसत दरवाजा उघडला आणि गुलदस्त्याआडून आवाज आला, हॅपी ॲनिव्हर्सरी मॅडमजी. आणि गुलदस्ता दूर झाला. क्षणात तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला आणि ती वळून आत जात म्हणाली, यश तू आहेस? मला वाटलं. तुला वाटलं नितेशच आला. अगं हे सगळं त्यानेच सांगितलंय. मी फक्त कुरिअर सर्व्हिस आहे नेहमीप्रमाणे. चल पटकन केक कट कर. तुझ्या आवडीचा चॉकलेट फ्लेवरचा ऑर्डर केलाय नितूने. तो उत्साहाने आत येत म्हणाला. नको अरे, आता तसंही दिवस संपल्यात जमा आहे, मग काय उपयोग? अरे असं कसं, अजून तास बाकी आहे, त्यात आपलं सेलिब्रेशन होऊन जाईल, थांब आलोच. असं म्हणत त्याने केक टेबलवर ठेवला आणि किचनमध्ये सुरी आणायला गेला. पटकन टेबल सजवून त्याने तिच्या हातात सुरी दिली. केक कापून त्याने एकमेकांना भरवला. इतकं करण्यापेक्षा स्वतःच आला असता तर मला पण बरं वाटलं असतं ना, ती निराशेने म्हणाली. हो अगं, तोच येणार होता. आगाऊ सुट्टी पण घेतली होती त्याने. तुला सरप्राईज द्यायचं होतं त्याला, पण ऐन निघायच्या वेळी महत्त्वाचं काम आलं आणि सुट्टी कॅन्सल करावी लागली त्याला. म्हणून मग फोन करून मला सांगितलं त्यानं हे सगळं पोचवायला. तो केविलवाण्या स्वरात तिला समजावत म्हणाला. बायकोपेक्षा लग्नाच्या पहिल्या वाढदिवसापेक्षा सुद्धा कामच महत्त्वाचं आहे का? बरं, आपण त्याला व्हिडिओ कॉल करायचा. आता दिवस असेल ना तिथे? ती उत्साहाने म्हणाली. आ? हो दिवस असेल, पण मगाशीच त्याचा फोन आलेला तेव्हा तो म्हणाला की महत्त्वाची कॉन्फरन्स आहे त्याची, तर 3 तास तरी फोन बंद राहील. तसे तुझे फोटोज पण काढायला सांगितलेत. मीटिंग आटोपल्यानंतर करेल तुला तो सावकाशाने मॅसेज. ठीक आहे. तसंही रात्रसुद्धा बरीच झाली आहे. तुलाही पोचायचं असेल ना घरी? ती उठत म्हणाली. हो अगं, निघतो मी पण. भेटू. Once again happy anniversary. असं म्हणत तो तिथून निघाला आणि तिने दरवाजा लावून घेतला आणि आवरून झोपायला गेली. त्याने मात्र गाडी समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने वळवली. तो अनेकदा इथे यायचा. निशाला कित्येक पत्र त्याने इथेच बसून लिहिलेली. साधारण 12:30पर्यंत तो किनाऱ्यावर पोचला. मुंबई म्हटल्यावर अगदीच सामसूम शक्य नव्हती. काही जण होते आणि अगदीच तुरळक रहदारी होती. तो आपल्या नेहमीच्या जागी बसला. तिकडे तसं आसपास कोणी नव्हतं. समुद्राची शांत गाज त्याच्या कानी येत होती. आज नितेशची त्याला खूप आठवण आली. राहून राहून निशाचा बावरलेला चेहरा डोळ्यासमोर येत होता. तो बराच वेळ तिथं बसून राहिला. वेळेचं भानच राहिलं नाही. 1:30च्या दरम्यान तो घरी पोचला. दुसऱ्या दिवशी केक घेऊन ती कॉलेजला गेली. स्टाफरूममध्ये सगळ्यांना दिला आणि लेक्चरला निघून गेली. पाऊण तास उलटला आणि ती स्टाफरूमच्या दिशेने निघाली.
स्टाफरूमच्या आधी एक लहान पॅसेज होता. तिथे दोघी शिक्षिका उभ्या होत्या. बहुतेक पेंडसे आणि कदम मॅडम असाव्यात. त्यांचं पुसटसं बोलणं तिच्या कानावर पडलं. नवरा 3 वर्षांपूर्वी गेलाय आणि ही अॅनिव्हर्सरीचा केक वाटत फिरते, एक म्हणाली. तिचा मेमरी लॉस झालाय ना, तिला आठवत नाही ती घटना. दुसरी म्हणाली, ते नुसतं नावापुरतं हो, तो तिचा मित्र नाही का, नुसत्या घिरट्या घालतो. गजरे काय, पत्र काय, मी बघते ना, तिच्या बाजूच्याच अपार्टमेंटमध्ये राहते मी. पहिली नाक मुरडत म्हणाली. असतात अशाही निर्लज्ज बाया. जाऊ दे, मला लेक्चर आहे, आता निघते मी, असं म्हणत दोघीही तिथून निघून गेल्या. निशा भिंतीच्या कडेला उभी होती, त्यामुळे त्यांची नजर तिच्यावर पडली नाही. त्यांचं ते संभाषण गरम तेल कोणी कानात ओतावं तसं निशाच्या कानात शिरलं होतं. जग तिच्याभोवती फिरत असल्याचा भास तिला क्षणभर झाला. ती कशीबशी स्टाफरूममध्ये आली. बाथरूममध्ये जाऊन तोंडावर पाणी मारलं आणि तशीच बाहेर जायला निघाली. तेवढ्यात तिची जिवलग मैत्रीण शीतल आत आली आणि तिचा तो तसा अवतार पाहून तिलाही कळलं काहीतरी झालंय. ती निशाला विचारत होती. मला बरं वाटत नाही म्हणून मी घरी जाते, असं सारवासारवीचं उत्तर देत निशा तिथून बाहेर पडली. तिला काही कळत नव्हतं. पुन्हा पुन्हा त्यांचे ते शब्द आठवत होते. रिक्षा करून ती घरी पोचली. इथे शीतलला गडबड वाटली म्हणून तिने यशला फोन करून झाला प्रकार कळवला. तोही तातडीने निशाच्या घरी जायला निघाला. त्याने डोरबेल वाजवली तेव्हा त्याला दरवाजा जरासा उघडा दिसला. त्याने तो हलकेच लोटला आणि तो आत शिरला. समोर घर सगळं अस्ताव्यस्त दिसत होतं. हॉलमधले शो पीसेस जमिनीवर पडलेले, फोटो फ्रेम्स फुटलेल्या. तो उभा होता तिथे एक फोटो पालथा पडला होता. त्याने तो उचलला. तो निशा आणि नितेशच्या लग्नाचा फोटो होता. त्याच्या फ्रेमच्या काचेला तडे गेले होते. त्याने तो टेबलवर ठेवला आणि त्या पडलेल्या वस्तू बाजूला सरत आत गेला. आतल्या बाथरूममधून शॉवरचा आवाज येत होता. तो आत गेला. बाथरूम बाहेर पाणी सांडलं होतं. आत शॉवर चालू होता. रूमभर पाणी पाणी झालं होतं आणि निशा ओल्या अंगाने कुडकुडत कोपऱ्यात बसून एकटक कुठेतरी बघत होती. तो तिच्याजवळ गेला. तिला अलगद उठवलं आणि शेजारच्या खुर्चीवर बसवलं. टॉवेल आणला आणि तिचे केस कोरडे करू लागला. तिने त्याला झिडकारलं. ती त्याच्यापासून दूर झाली. पुन्हा आवेगानं त्याची कॉलर पकडून त्याला म्हणाली, का केलंस असं? का फसवलंस मला? माझा नितेश गेला होता तर सांगायचं होतंस मला. ते दुःख सहन केलं असतं, पण मित्र म्हणून ज्याच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला त्यानेच दगा दिला. आज कळतंय मला रोजची ती पत्रं, ते गजरे, प्रत्येक गोष्टीसाठी तुझं हजर असणं म्हणजे तुला माझा विश्वास जिंकून माझा फायदा घ्यायचा होता. शी, आठवलं तरी किळस वाटते मला. बोल ना, गप्प का आहेस आता? झालं बोलून? आता ऐकून घे माझं एक वार आणि मग जो तुझा निर्णय असेल तो मला मान्य असेल. त्यानंतर मी तुला नको असेल तर कधी माझी सावली देखील तुझ्या आयुष्यात पडणार नाही.
3 वर्षांपूर्वी त्या रात्री नितेशला हॉस्पिटलमध्ये नेत असताना त्याचं शेवटचं वाक्य होतं, यश, माझ्या निशाला सांभाळ. तुझ्यावर तिची जबाबदारी टाकून जातोय. मी माझ्या मित्राला दिलेला शब्द पाळत होतो. तुला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तुला काही सांगायचं नाही असं डॉक्टरांनी बजावलं होतं. आईबाबांना धीर देत तुझ्यासाठी नितेशचं अस्तित्व टिकवून ठेवणं भाग होतं मला. त्यात काही अंशी माझी लेखणी माझ्या कामी आली नाही तरीही मी मान्य करतो, कधीकाळी माझं प्रेम होतं तुझ्यावर, अगदी कॉलेजपासून. पण तुमचं लग्न झालं, मी स्वतःहून तुझ्या आयुष्यातून निघून गेलो. पण त्यानंतर तू माझ्यासाठी माझ्या मित्राची बायको होतीस आणि त्या रात्रीनंतर माझी जबाबदारी. एवढे दिवस आपली सोबत आहे. आठवून बघ, कधी माझ्या डोळ्यात वासनेचे भाव टिपले का तुझ्या मनाने? माझ्या स्पर्शातून वासना जाणवली का तुला? मी फक्त तू ठीक होण्याची वाट बघत होतो. त्यानंतर आल्यापावली मी तुझ्या आयुष्यातून निघून जाणार होतो. आज तेही झालंय. काळजी घे. कधी गरज लागली तर सांग. निघतो मी. निशा आता बरंचसं सावरली होती. ती काहीशी निश्चयाने म्हणाली, थांब यश, असं जबाबदारीतून नाही तुला मुक्त होता येणार. मला बोलायचंय तुझ्याशी, पण आत्ता नाही, काही दिवसांनी. तू सांग कधी बोलावंसं वाटेल तेव्हा मी येईन. तो बोलला, पण अजूनही त्याच्या डोळ्यात असमाधान होतं. घाबरू नकोस, मी स्वतःला काही इजा करून घेणार नाहीये. भेटू लवकरच. तिने त्याच्या डोळ्यातले भाव अचूक टिपले होते. ओल्या अंगाने राहू नकोस, साडी बदल आणि केस नीट पुसून घे, तो जाता जाता बोलला. तो गेल्यावर निशाने सारं आवरलं. काही दिवस शांतपणे या सगळ्याचा विचार करायचा होता तिला. तिने कॉलेजमधून सुट्टी घेतली आणि आठवड्यानंतर यशचा फोन खणखणला. बोल निशा. आज संध्याकाळी भेटूया, आपल्या नेहमीच्या वेळी, नेहमीच्या जागी. पलीकडून आवाज आला. हो म्हणत त्याने फोन ठेवला. संध्याकाळचे 3 वाजत आले होते. तिने आवरायला घेतलं. गेल्या महिन्यात त्याने तिला ड्रेस दिला होता. सुंदर हलक्या मेहंदी रंगाचा होता तो. कॉलेजला असताना नेहमी म्हणायचा, निशा, मेहंदी रंग तुला फार खुलून दिसेल, घालत जा कधीतरी. तेव्हा सगळे टिंगल करायचे त्याची. हो नाही करता करता राहून गेलेली त्याची इच्छा आज ती पूर्ण करत होती. काळेभोर केस पाठीवर सोडून हलकासा मेकअप करून आरशात बघून टिकली नीट लावली आणि निघाली समुद्राच्या दिशेने त्याच्या ओढीने. अरे बाप रे, आज वेळेआधी साहेब हजर, असं म्हणत तिने वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. पण एरवी खेळकर असणारा यश आज गंभीर दिसत होता. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर ती म्हणाली, यश, सगळ्यात आधी तर मी तुझे मनापासून आभार मानते आणि त्या दिवशीच्या शब्दांसाठी तुझी माफी मागते. कारण तू जे केलंस ते खरंच शब्दांनी त्याची गणती होणं अशक्य आहे. तुझ्यामुळे माझ्या एवढ्या मोठ्या दुःखाची मला कमीत कमी झळ बसली. ते पचवण्याची ताकद मला तू तुझ्या शब्दरूपाने दिलीस. त्यामुळे मी तुला विचारू इच्छिते, नितेशने दिलेली जबाबदारी तू मित्रत्वाच्या नात्याने पार पाडलीस. आजपासून माझा साथीदार म्हणून या जीवनप्रवासात माझी साथ देशील का?
तिनं मोकळा निश्वास सोडला. तिचा हात हातात घेऊन त्याने एकवार आभाळाच्या दिशेने पाहिलं आणि तिच्या पाणीदार डोळ्यात बघत म्हणाला, आज जबाबदारीसोबत माझा हक्क दिल्याबद्दल तुझे आभार. आयुष्यभराच्या सुखदुःखात कधीही हा हात सुटणार नाही हे वचन आज या रत्नाकराच्या साक्षीने तुला देतो. माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर स्वप्न आज या सांजवेळी पूर्ण झालं. तुझ्या आगमनाने आज माझ्या अस्तित्वास पूर्णता मिळाली. असं म्हणत त्याने अलगद तिला मिठीत घेतलं आणि संध्यासमयी अथांग रत्नाकर बुडत्या रवीला आपल्यात सामावून घेताना त्या दोघांचं अस्तित्वसुद्धा एकरूप होत गेलं आणि दूर दूर पौर्णिमेच्या चंद्राचं प्रतिबिंब समुद्राच्या लाटांवरती उतरत होतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.